दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीचा मोर्चा आज इकडे आयोजित करण्यात आला आणि तुमचा सहभाग कसा आहे?
मोर्चामध्ये तर बघा आपण, मी तर महाराष्ट्राच्या प्रत्येक मोर्चामध्ये सामील होतो आणि विषय असा आहे की वाल्मिकरांना मोका वगैरे लागला, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण थोडं स्लो झालेलं आहे. पण माझं एकच म्हणणं आहे की पुन्हा तसंच होणार आहे, कारण की बघा धनंजय मुंडेंना तुम्ही पालकमंत्रीपद दिलं नाही या विषय आहे, पण अजितदादा झाला म्हणजे एकच झालं. अजितदादा म्हणजे असं झालं ते पादा गेला आणि दादा आला, एकच झालं ते. आता मला सांगा, अजितदादा पुणे छोटं मोठं शहर आहे का? पुणे सांभाळतील, महाराष्ट्र सांभाळतील का बीड सांभाळतील? किती दिवस अजितदादा बीडला राहणार आहे? आठ आठ किती दिवस देणार आहे मला सांगा? ते त्यांचा मतदारसंघ सोडून बीडमध्ये येणार आहे का? तर ते तेच झालेलं आहे. आणि पुन्हा मला असं वाटतं की दादा झाल्यामुळे पुन्हा ते न्याय मला नाही वाटत पाहिजे लोकांना न्याय मिळतील, कारण की आजच्या स्थितीमध्ये अगर बघितलं गेलं तर मी तर म्हणतो आजच्या स्थितीमध्ये सुद्धा बीडचे पालकमंत्री जे आहेत ते धनंजय मुंडेच आहे. अजित दादा म्हणजे धनंजय मुंडे. आता लोकांचा गैरसमज आहे. मला कितीतरी लोकांनी बीडून फोन केले की अरे आम्ही काय म्हणजे काय झालं म्हणे, एका ठिकाणी हात काढला दुसऱ्या ठिकाणी हात फसला म्हणे आमचा. म्हणजे असं म्हणे की कोणता तरी एक असा असा व्यक्ती पाहिजे जो भरपूर वेळ बीड जिल्ह्याला देऊ शकतो. आता मला सांगा तिथे किती दबाव येतो यांना, लोकांना किती दबाव येतो, किती मर्डर झाले, काय कसे ओपन होतील सांगा. दादा तिथं चोवीस तास राहणार आहे का? आठवड्यातून किती वेळ देतील दादा? येतच शक्यता नाही. म्हणून एखादा त्यांनी स्वतः राजीनामा देऊन एखादा चांगला व्यक्ती द्यावा की जो बीड हँडल करू शकतो, कारण की बीड जिल्हा हा फार बदनाम होऊ लागला आणि याला कारणीभूत सुद्धा सगळेच लोक आहे. बघा तुम्ही मर्डर करणारे सगळे कोणत्या पक्षाचे होते? पक्षाला असे बदलतात लोक की त्याला काहीच करू शकत नाही आपण. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की बीडला पादा गेला आणि दादा आला बस.
प्रशासकीय यंत्रणा आणि इतर मंडळींच्या बद्दल काय सांगाल?
अहो मला सांगा, वरचा अधिकारी खालच्या लोकांना सांगत नाही, काय करणार सांगा? अधिकारी तर इतके थंडे पडलेले, ते एखाद्याला आता बघा कोणता तरी पी एस आहे त्याला काहीतरी पन्नास हजार घेतो पकडला गेला. फक्त पैसा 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 हाच सगळीकडे चालू आहे. आणि बीड जिल्हा वाचवायचा असेल ना तर एखादा चांगला जो वेळ देऊ शकतो आठ आठ तीन चार दिवस असाच पालकमंत्री पाहिजे.
आता क्रांती मोर्चाची सुरुवात संभाजीनगरवरून झाली, हा मोर्चा इकडनं सुरू होतो, तर याचं स्वरूप महाराष्ट्रभर पसरेल का, काय वाटतं तुम्हाला?
हा, आता बघा, आता सध्या तर केंद्रबिंदू जे आहे ते बीड आहे सध्या तर, कारण की बीड सर्वात मोठा मोर्चा होता, पुण्याला होता, जालन्याला होता. आता संभाजीनगरचे हळूहळू लोक येतील, पण आज सध्याच्या स्थितीमध्ये जे संभाजीनगर थोडं स्लो झालेलं आहे या गोष्टीमध्ये, कारण की जिथं अत्याचार होतो तिथंच तिथून सुरुवात होत असते, असं माझं म्हणणं आहे.